नमस्कार. इकडे सर्वजण घरी आलेले असतात, सर्वजण टेन्शनमध्ये असतात. आजी म्हणते, मला वाटलंच नव्हतं माझ्या पोटची मुलगी असं वागेल म्हणून. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो माझासुद्धा विश्वास बसत नाहीये की आई असं करेल, नाही नाही आत्या असं करेल. तेव्हा भूमी म्हणते, आकाश अरे काय तिला आत्या म्हणतोस, ती आत्या म्हणायच्या ना आई म्हणायच्या लायकीची होती बाई. आकाश म्हणतो, हो भूमी तू बरोबर बोलतेस, बघ ना आजी, अगं माझी बायको प्रेग्नेंट असताना देखील तिने माझ्या बायकोला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्यावर विश्वास नाही ठेवला. तिने किती त्रास दिला आहे भूमीला, मला, या घरच्यांना. तिला चांगली शिक्षा भेटली पाहिजे. मनू, अथर्व सर्वच जण रागिणीबद्दल खूप काही बोलत असतात. सगळ्यांनाच रागिणीचा खूप राग आलेला असतो. तर इकडे काही बायका येऊन रागिणीच्या तोंडाला काळं फासतात, तर काही बायका रागिणीच्या गळ्यात चपलांचा हार घालतात आणि रागिणीची चांगलीच लायकी काढतात. रागिणीला म्हणतात, काय ग आकाशच्या जीवावर उठण्याचा अधिकार दिला कोणी तुला, लाज नाही वाटत असं करायला? आता मात्र रागिणी सगळ्यांकडे रागाने बघत असते आणि या भूमीला मी आता सोडणार नाही, तिचा नामोनिशान तिचा मिटवून टाकणार अशी तिच्या मनात भावना तयार होते. आता इकडे अभिजित आणि पौर्णिमा रागारागाने घरी आलेले असतात. आकाश आणि भूमी त्यांच्या समोर येतात. अभिजितला भूमीला बघून खूपच राग येतो. त्याच्या मनामध्ये भूमीबद्दल सुडाची भावना तयार झालेली असते, कारण त्याला वाटत असतं हे सगळं भूमीनेच घडवून आणलंय आणि भूमीमुळेच माझी आई आज जेलमध्ये गेली आहे, या भूमीला मी सोडणार नाही. म्हणून तो भूमीला म्हणतो, तू आमच्या घरात आलीस आणि आमच्या घराची वाट लागली, तू आमच्या घराला लागलेली कीड आहेस, पनवती आहेस तू, पनवती. आता मात्र भूमीला असं बोलताच आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आकाश अभिजितच्या अंगावर धावून जातो आणि त्याला चांगलाच तुडतुड तुडवतो, सनसनीत 4-5 कानाखाली मारतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत माझ्या बायकोबद्दल असं बोलताना? जर माझ्या बायकोला काय म्हणालास ना तर याद राख. अरे तुम्हीच लोक पनवती आहात, तू, तुझी ती आई रागिणी पटवर्धन, तुझी ही बायको, तुम्ही आमच्या घराला लागलेली कीड आहात. तुम्ही सुद्धा आता या घरात राहायचं नाही. मी कीड आता ही मुळासकट साफ करणार आहे. रागिणी गेली, आता तुम्ही दोघांनी देखील इथं थांबायचं नाही, तुम्हाला या घरात थारा नाही. भूमी म्हणते, शेवटी सत्याचा विजय झाला. काय केलं रागिणी पटवर्धनने, सगळ्यांचे तळतळाटच मिळवलेला तिने, किती पापं केली. शेवटी पापांची एक ना एक दिवस किंमत मोजावीच लागते. म्हणून माणसाने सत्याने वागावं, नेहमी पुण्य करावं. पण पुण्य कधी रागिणीने केलंच नाही, मग काय होणार? शेवटी पापाचा घडा भरला आणि आता तिला जेलची हवा खायला लागली. त्यामुळे तुम्ही देखील वेळीच सावरा, नाहीतर तुमची सुद्धा अवस्था रागिणी पटवर्धनसारखी व्हायला वेळ लागणार नाही. तर आता आकाशने अभिजितची चांगलीच लायकी काढलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.